श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. रोजच्या जीवनातील अडचणीवर प्रभावी उपाय. मुलं ऐकत नसतील तर त्यांच्या कपाळावर स्वामींचा नामजप करत हात फिरवा, आज्ञाधारक होतील. पैसा टिकत नसेल तर स्वामींच्या फोटोसमोर सुपारी व हळद ठेवून जप करा, खर्चावर नियंत्रण येईल. मनात सतत काळजी असेल तर स्वामी माझ्या चिंता तुमच्या पायाशी असा भाव ठेवा, मानसिक शांती मिळते. रात्री झोप लागत नसेल तर झोपताना 21 वेळा जय स्वामी समर्थ म्हणा, शांत गाढ झोप लागते. मुलांचे लक्ष अभ्यासात लागत नसेल तर त्यांना स्वामींची छोटी मूर्ती ठेवून जप शिकवा, एकाग्रता वाढते. घरात भांडणे वाढत असतील तर स्वामींच्या चरणाशी एक हळद गाठ बांधा, वातावरण चांगले होईल. सतत अपयश येत असेल तर रोज सकाळी 11 वेळा स्वामी समर्थ माझ्या पाठीशी म्हणा, कार्यसिद्धी मिळेल. भूक लागत नसेल, पचन बिघडत असेल तर स्वामींच्या फोटोसमोर लिंबू ठेवा, तोंडाची चव सुधारते. मोबाईल वाळवंट बनला असेल तर 10 मिनिट फक्त स्वामींच्या समोर शांत बसा, मन पुन्हा भरून येईल. नवरा बायकोमध्ये दुरावा वाढत असेल तर स्वामींच्या चरणावर दोघांनी एकत्र फुलं वाहा, प्रेम परत जुळेल. जवळचे लोक धोका देत असतील तर स्वामींच्या नावाने गुपचूप दीप लावा, सत्य स्वतःसमोर येईल. कामात अडथळे येत असतील तर दररोज दरवाजातून बाहेर पडताना जय जय स्वामी समर्थ म्हणा, मार्ग मोकळा होतो. चुकीच्या लोकांच्या नादी लागत असाल तर स्वामींच्या फोटोला पाहून योग्य लोक माझ्या वाट्याला येऊ दे अशी प्रार्थना करा.
घरात कुणी आजारी असेल तर त्याच्या शेजारी स्वामींची पादुका ठेवा, प्रकृती सुधारेल. कर्ज वाढत असेल तर स्वामींच्या फोटोसमोर 1 रुपया रोज ठेवा, खर्च टळतो आणि बचतही होते. नकारात्मक विचार सतत सतावत असतील तर स्वामी समर्थ नाव मनातल्या मनात म्हणा, विचार बदलतील. संध्याकाळी घर थकलेलं वाटत असेल तर दररोज एक स्वच्छ फूल स्वामींना वाहा, घरात प्राणवायू भरतो. व्यवसाय चालत नसेल तर दुकानात स्वामींचा फोटो लावा आणि मोदक ठेवा, प्रगती होईल. कुटुंबात तणाव असेल तर एकत्र बसून स्वामींचं नामस्मरण करा, बंध अधिक घट्ट होतील. स्वतःवर विश्वास कमी वाटत असेल तर रोज फक्त हे म्हणा, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, आयुष्यच बदलू शकतात. कामात सातत्य नाही असं वाटतं, स्वामींच्या पादुकासमोर हात ठेवून सिद्धी दे म्हणा, आत्मविश्वास वाढतो. घर सतत अस्ताव्यस्त असेल, स्वामींच्या नावाने एक कोपरा नेहमी स्वच्छ ठेवा, घरात लक्ष्मी नांदते. सतत डोकं दुखतंय, स्वामींचं फोटो कपाळाशी धरून 11 वेळा नामजप करा, आराम मिळू शकतो. कुणी ऐकत नाही, स्वामी समर्थाचा फोटो गळ्यात घालून ठेवा, लोक आदराने पाहतील. चिडचिड वाढते, स्वामींच्या मंत्र जपानंतर फक्त 2 मिनिट डोळे बंद करा, मन शांत राहतं. कधीही पावसात सापडता स्वामी समर्थ माझं रक्षण करा हे घरातून निघताना म्हणा, संकट टळतात. मोबाईलवरील वेळ वाया जातो, स्वामींच्या नावाने दररोज 5 मिनिट नो स्क्रीन ठेवा, लक्ष केंद्रित होतं. स्वप्नातून भयंकर दृश्य दिसतात, झोपताना उशीखाली जय जय स्वामी समर्थ लिहून ठेवा, स्वप्न सुधारतात. अन्न वाया जाते, प्रत्येक जेवणापूर्वी स्वामी समर्थ प्रसाद म्हणा, समाधानाने जेवण होतं.
पैसा हातात टिकत नाही. स्वामींच्या फोटोसमोर 1 रुपया रोज ठेवा, लक्ष्मी स्थिर राहते. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.